कोण आहे तू?
कुणाली.
कुणाली. आणि मी कोण आहे?
सौरभ जोशी.
आणि तू रे भो?
पियुष.
आणि तू रे?
I am a Sahil handsome.
तर जय श्रीराम पब्लिक, आज आम्ही करताय मॅगीची पार्टी, ती बी आमच्या घरामध्ये डायरेक्ट एकदम खतरनाक आहे. पा, आम्ही सगळे एवढे जण आहे, चारी भाऊ डायरेक्ट मॅगी करताय. हे पा, आपला कृष्णा भाऊ डायरेक्ट काटतोय टमाटा, मी ना काटला कांदा आणि वैभव डायरेक्ट मिरची काय
सब्सक्राइब करो, सब्सक्राइब, पहले मैं मिर्ची खाऊंगा.
आपला बारीक सुरीक विराट, याचं नाव विराट आहे, पण याच्यामध्ये विराट कोहली सारखा काही दिसत नाहीये.
हे गाइस,
भाई, मैं विराट कोहली नहीं, मैं
देख सकते हो, इतनी स्पाइसी मिर्ची है. आपने अगर 100 सब्सक्राइबर कंप्लीट कर लिए, 24 आवर हम स्पाइसी चैलेंज.
अरे खानदेशी बोलणार आहे, गावठी.
तर मित्रांनो, पुन्हा जर 100 सबस्क्रायबर पुरे करले, डायरेक्ट 24 आवर.
आम्ही आत्ता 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 डायरेक्ट ब्लिंकिटवरून मॅगी मागवली, कारण आमच्या वाले 100 रुपये केलं ब्लिंकिटमध्ये. म्हटलं जाऊ दे, 100 रुपये आज काय काय ते मागवू. पाहू, तुमच्या भाऊनं काय मागवलं? मॅगी नाही, डायरेक्ट मॅगा, डायरेक्ट मॅगा.
बंपर आहे मित्रांनो, बंपर.
हे पण डायरेक्ट कडक मोठा मॅगा डायरेक्ट आमचा.
बंपर डायरेक्ट.
आता या आपल्या भाऊले तर अपुरी पडून एवढी मॅगी.
त्याची तब्येत काही रे भाऊ.
डायरेक्ट मिरच्या कधी
चांगले.
आता आम्ही समजत नाही, आम्ही मॅगी कशी बनावा, काय काय टाकायचं त्याच्यामध्ये.
अरे तुमचा भाऊ आहे ना जिंदाबाद, तुम्ही काय टेन्शन
आता तू आता अभि भाऊ आहे, आम्हाला पाहिजे.
हा, हे पाहिजे तुम्ही, हे पाहिजे, नंगा.
चल.
चालेल मित्रांनो, जर लोक मॅगी बनते तर लोक तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट करा तुम्हाला पण मॅगी आवडते का नाही.
चालेल. करून
नाही का, व्हिडिओ 5 मिनिटानंतर.
कोण आहे तू?
कुणाली.
कुणाली. आणि मी कोण आहे?
सौरभ जोशी.
आणि तू रे भो?
पियुष.
आणि तू रे?
I am a Sahil handsome.
Sahil, Sahil आहे म्हणे.
मैं चाचाजी हूँ, चाचाजी.
तू साहिल आहे, चाचाजी, चाचा. अरे त्या चाचाजी सारखे दोन माझ्या त्यामध्ये मी चाचाजी म्हणे.
तर मित्रांनो, आपण मॅगीतला पहिला आयटम टाकत आहे जिरा.
थांब रे, अजून तेल तर टाक, तेल तर तपू दे. हे पाहिजे ना, कोण तेल टाकी दिलं.
आपण पाहताय तेल तपलंय का नाही?
पण जाऊ दे आता.
हा, तपलंय मित्रांनो तेल.
आपण
तेल कडक तपलंय.
एवढा अरे याव बस रे.
त्याच्यात टाकू आपण जिरं.
आता आपण जिरं टाकलंय. आता आपला मस्त तडकावाली मऊ पाणी.
देखो गाइस, मैं कुणाली बोल रहा हूँ. देखो गाइस,
मॅगी पाणी पाडू.
Sorry, sorry.
हा?
पहा मित्रांनो, आपला आधी भाई कसा मॅगी बनायला बुवाडी एकदम, म्हणजे आपल्या आधी भाईच्या मॅगी, आपला आदित्य भाऊच्या मॅगी काहीतरी वेगळंच हा जादू करतो भाऊ. एक नंबर मॅगी बनवतो भाऊ आपला भाऊ.
पाहू शकता तुम्ही, आपल्या घरातल्या पोरं केवढे एक्साइटेड आहे भाऊ मॅगी करासाठी. या भाऊ तडक लाग गेला भाऊ आता मॅगीचा पुडा फाडायला. अरे नाही भाऊले तर एवढी एक्साइटमेंट आहे मॅगीची, नाही थोड्या नाचायला लाग गेला. मग काही आपल्या भाऊ मस्त कांदा गिंदाचा तडका मारी हुई. हा, मित्र.
छोटे छोटे पॅकेट नाही यार, लय खुल्ली मॅगी आहे.
काय करी बाबा?
पण पब्लिक आता ये ना बा, सगळा सत्यानाश केला आहे. मॅगीचं पुरं पाकिट फोड टाकलं. एवढं पाकिट काही फोडणं नाही होत आपल्या, कारण की एवढी मॅगी आम्ही काही खाऊ शकत नाही एका एका टायमामध्ये. हे काय आहे? मसाला आहे. किती जण आहे आपण? एक, दोन, तीन, चार. चार जण आहे. तर मग चार जणांसाठी लागेल चार चार.
बस रे, जास्त नको.
बस रे, अरे एवढा नको टाकू.
ते वेले फ्रीजमध्ये. कोणते मसाले फाडले तू ना?
ते काय, ते एक बी पडला नाही मारे. ते मॅगी ठेवून पाहिजे आता.
मस्त पास्ता पास्ता लागेल. देखो गाइस, हमने तो रख दिया है.
आमचं नुसतं तुम्हाला पाणी सुटी राहणार.
गाइस, तुम्हें पता है, वो होता है ना, स्कूल में से भाग के आए 3 बजे से. अबे 5 बजे से 3 बजे से आ गया वो. अब मारते.
आपला कलाकार ते पुढे फाडता येत नाही बुवा आता. आवाज कमी कर, आवाज कमी कर. दादा बोलला मला, आवाज कमी कर, नीट एक बटन दाब म्हणे. आवाज कमी कर.
तर आता मस्त आमची मॅगी टाकली आम्ही कढाईमध्ये, बनते आता ते.
परीक्षा ना.
थोडा वेळ वेट करू, मग आपली मॅगी बनवून रेडी होईल.
कविता पाठ भी नहीं करती ना.
खबर आहे की तो.
तर मग हे पहा मित्रांनो, आपली मॅगी बनवून आता रेडी झालेली आहे. आता आम्ही सगळे तिला घेणार आहे खाण्यासाठी. थांब, थांब, मी देतो सगळ्यांनी, मी देतो तुम्हाला.
पा भाऊ, यो भाऊ हाते ना किती
तुम्हाला माहिती आहे, हे लिमिट नाही घ्यायची.
जाय रे.
आता मॅगीची पार्टी आता चालू झाली आहे. बघू शकता तुम्ही, किती सुंदर अशी आमची मॅगी झालेली आहे. आता मस्त एकदम तडकती भडकती पोटभर मॅगी खायचं मस्त झोपायचं. मग काय करायचं?
तिघी पण टाकली भाऊ ना, एवढ्या मोठ्या मिरच्या टाकी दिल्या भाऊ.
बाकी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि इंस्टाला फॉलो केलं नसेल तर फॉलो करून द्या, Aditya Sonawane vlogs म्हणून.
आणि या मग मॅगी
आणि व्हिडिओला लाईक करणार नका विसरू. जय khandesh.